नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. लवकरच सुशीला मंगल कार्यालय या ठिकाणी एक चित्रकला स्पर्धेचं आयोजन होत आहे. नक्की कोणती चित्रकला स्पर्धा असणार आहे आणि नक्की काय आव्हान होणार आहे या संबंधी माहिती घेण्यासाठी आता आपण तुकाराम नगर या ठिकाणी आहोत. आपल्यासोबत वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश गारडे होते, त्यांच्याकडून आपण माहिती घेतलेली आहे. आता आपल्यासोबत अ, वडगाव येथील सर्पमित्र जिगर सोलंकी आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आता जी चित्रकला स्पर्धा होती याच्याबद्दल आपण काय माहिती द्याल आणि काय आव्हान कराल?
दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चित्रकला स्पर्धाचं आयोजन केलं आहे. याचं म महत्त्वाचं म्हणजे हेतू आहे की लोकांमध्ये जनजागृती पसरावी प्राण्यांविषयी, निसर्गाविषयी, आणि यासाठी आपण पुणे वन विभाग पुणे आणि वन्यजीव रक्षक महासंस्था यांचं संयुक्त हा कार्यक्रम आपण ठेवण्यात आलेला आहे.
बरं. बरं.
आणि ह्यामध्ये लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत कोणीही याच्यामध्ये सहभागी होऊ शकतं आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहभाग घ्या असं मी तुम्हाला विनंती करतो.
बरं.
आणि आकर्षक तुमच्यासाठी इथं बक्षिसं पण ठेवलेली आहेत आणि सगळे जे पार्टिसिपेंट्स असणार आहेत त्यांना प्रमाणपत्रही देखील देण्यात येणार आहे. तर यासाठी मी आवाहन करतो की सगळ्यांनी लवकरच रजिस्ट्रेशन फॉर्म तुम्ही लवकरच भरा आणि सहभाग आपला नोंद करा.
बरं, हे ठिकाण थोडक्यात सांगा, ठिकाण कोणता आणि वार कोणता किंवा वेळ किती असणार आहे?
दहा तारखेला रविवार आहे आणि ठिकाण सुशीला मंगल कार्यालय, तळेगाव दाभाडे हायवेलाच आहे, जिथे आपण येऊन कार्यक्रम आपण तिथं सुरुवात नऊ वाजता सकाळी करणार आहे.
बरं. ओके सर, धन्यवाद.